नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे गाड्यावर मिळतात त्या चवीची आणि अगदी तशीच गोल भजी. तर इथं बघा, आपण त्यासाठी तीन कांदे मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेत. एकदम बारीक कांदा चिरलाय. दीडशे ग्राम आपण इथून बेसन घेतले. कोथिंबीर आपण इथं गावरान कोथिंबीर एक वाटी भरून घेतली. त्यानंतर इथं चार मिरच्या, चार लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं आलं असं आपण इथं कुटून घेतलंय. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, थोडासा हिंग आणि खाण्याचा सोडा चिमूटभर, तेल आणि पाणी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. एक भोड एका मोठ्या भांड्यामध्ये जरा खोलगट भांडे घ्यायचं आपण इथं, जे जे करून पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर इथं बघा, हे खोलगट मी भांडे घेतले, त्यामध्ये बेसन घालून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून हे बेसन एका साईडने आपल्याला फिरवून घ्यायचे. तर जसं पाणी लागेल तसं टाकूया आपण आणि पीठ एका साईडने ह्याला गोल गोल फिरून चांगलं फेटून घेऊया, म्हणजे जे आपल्या बेसनाला जरा हलकेपणा येईल. तर अशा पद्धतीने मी पाच सहा मिनिटं हे पीठ आहे ते चांगलं फेटून घेते. तर ह्याच्यामुळे आपली भजी ते एकदम टम्म फुगणार आहे, त्यासाठी ही क्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथं बघा, बेसन छान असं हलकं एकदम झालेलं आहे. एका साईडने ह्याला आपण पाच ते सहा मिनिटं चांगलं फेटून घेतलंय. आता बेसन आपलं इथं फेटून झालेलं आहे. त्यानंतर आता बाकीचे साहित्य घालून घेऊ. तर कांदे कट केलेले बारीक आपण इथे घालून घेतलेले आहेत. अगदी जसा पोह्याला कांदा कट करतो तसाच कट केलेला आहे. त्यानंतर जसं तिखट लागन तसं हिरवा ठेचा टाकून घेतलाय. लाल मिरची पावडर टाकून घेतली आपण, हळद टाकली, हिंग टाकून घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालून घेतलेला आहे आपण, चिमूटभर सोडा टाकून घेतलाय, कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतले. आता आपण भरपूर कोथिंबीर टाकून हे पीठ तयार करणार आहे, जे जे करून आपल्या भज्याला सेम अगदी छान अशी टेस्ट आली पाहिजे की जसे काय आपण जे गाड्यावरची भजी खातो त्याप्रमाणे. तर इथं बघा, पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे. पीठ जास्त पातळ करायचे नाही, घट्टसरच आपल्याला पीठ करायचे. तर पीठ आपण बाजूला ठेवून तेल तापायला ठेवलेले आहे. तेल छान तापले, कढईमध्ये जाड बुडाची कढई घेतली आणि गोल अशी आपल्याला ही भजी आता ह्या तेलात सोडायची. तर पहिल्यांदा तेल मी कडक करून घेतलंय, त्यानंतर गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि आपण जेवढी बसते तेवढी भजी ह्याच्यात घालून घेतलेली आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, खालच्या साईडने आपली भजी ती चांगली तळून निघालेली आहे. आता ही आपण सगळी पलटी करून घेतोय. तर दोन्ही साईडने आपल्याला ही भजी एकसारखी तळून घ्यायची. तर इथं बघू शकता भज्यांचा आकार छान असा आपला वाढलेला आहे. मस्त अशी भजी टम्म फुगलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, मस्त भज्यांना आपला कलर आलाय. दोन ते तीन मिनिटं चांगली आला इकडून ते दोन्ही साईडनी चांगली गोल अशी चांगली तळून घ्यायची. सगळीकडनं भजी आपली व्यवस्थित तळली गेली पाहिजे, तरच आतपर्यंत ही चांगली शिजली जाते. तर इथं बघू शकता भजी आपली छान आता तळून झालेली आहे. आता आपण एका झाऱ्यात काढायला घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली भजी ती टम्म फुगली तर छान अशी तळून निघालेली आहे. अगदी आतपर्यंत चांगली ही तळून निघालेली आहे. तर भजी आता आपण पुन्हा एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी टम्म फुगलेली, जशी गाड्यावर मिळतात तशी सेम भजी मी आज तयार केली. आतून पण छान अशी तळली गेलीत, वरून चांगली मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, सोबत आपण मिरची तळली. आता एक प्लेटमध्ये वाढायला घेऊया आपण. तर प्लेटमध्ये भजी छान अशी ठेवून घेतली. तिथं बघू शकता तुम्ही आहेत का नाही, जशी गाड्या मिळतात तशा पद्धतीची भजी बनवलीत आज आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, छान अशी आपली भजी तयार झालेली आहेत, खूप सुंदर अशी. तर अशा पद्धतीने भजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.